दाखवूया. नमस्कार सर्वांना. हॅलो सर्वांना नमस्कार. बघा आज मी वाटा हिरव्या वाटाण्याचा खरडा करणार आहे बघा. आता ही वाटाणे मी थोडं तेल टाकून मीठ टाकून अशी वाफून घेते. मस्तपैकी आता खरडा तयार होतो. आणि आता याच्यात साहित्य घेतलं मी, चार मिरच्या, लसूण जास्त घेतला, लसूण मी ठेचा घेतला आणि आपल्या हे रगडण्यासाठी आणि हे कोथिंबीरवर टाकण्यासाठी याला थोडं तेल जास्त लागतं. नंतर आपला मसाल्याचा डब्बा. आता मी याला छानपैकी परतून घेते. याला असं परतत राहायचं पाच मिनटं. हे बघा सगळं तेल हे होतं, खरपूस भाजल्या जातं. त्यात थोडं मी मीठ पण टाकलं म्हणजे ते पटपट भाजले जातात. त्याचा कलरही छान राहतो सर. बघा आता सध्या वाटाणे खूप भेटतात ना, हिरवे वाटाणे, त्याच्यामुळे आपण ते करून खायचे, छान लागतात. बघा असं मस्त शिजून झालं, खूप छान असे परतून परतून घेतलं मी तेलावर छान असं. मग नंतर आपण ते कसं हे करणार आहे त्याला दाखवते तुम्हाला मी. असं पाच मिनटं रगडत राहिलं ना ते मऊ पडतात नंतर, मग छान होतात असे खरपूस लाल मस्त हे होते त्याचे. तर तेल थोडं जास्त टाकायचं भाजताना, थोडं भाजू द्यायचं असं मस्तपैकी. बंद करू. असं छान पाच मिनटं परतून घेतल्यानंतर असं रगडत जायचं त्याला, मस्त रगडून घ्यायचं. बघा छान असे इजी रगडायला जायला लागले ते, असे रगडून घ्यायचं. बघा मस्त रगडत घ्यायचं. बघा इजी होतं आहे, असं रगडून घ्यायचं. छान त्याचा रगडा तयार होतो आणि टेस्टी पण खूप लागतो. भाकरीबरोबर पोळीवर आपल्याला कशाला पण खाता येतो आणि असा असाही आपण खाऊ शकतो उसळीसारखा, खूप छान होतो. हे बघा असा मस्त रगडायला जायला आता इजी जातो. बघा कवळा असला तर पटकन जरा दाब निब्बर असला ना थोडासा, मग थोडंसं हे होतं, इजी व्हायला लागलं. बघा काय करायचं, याला असं बाजूला थोडंसं बाजूला करून घेते. याच्यामध्येच तेल टाकते, असं थोडंसं तेल टाकते याच्यामध्ये. याला तेल जरा जास्तच लागतं, मग ते कोरडा पडतो ना नाहीतर. तेल छानच मग रगडाच आहे ना, ठेच्याला तेलच जास्त लागतं. त्याच्यामध्ये आपण जिरे वगैरे काहीच वापरणार, कारण मी मिरचीमध्येच लसूण जिरे थोडंसं अद्रक असं ठेचून घेतलं, काही टाकलं नाही त्याच्यामध्ये. आता आपण हे हे ठेचा तयार केला ना तो हिरव्या मिरचीचा, तो टाकते मी. बघा असं मस्त भाजून घेते. त्याच्यावर थोडीशी हळद टाकते कलर येण्यासाठी आणि चवीला पण चांगलं लागतं.
थोडासा हलव, थोडासा त्याचा कच्चा कच्चेपणा जाऊस तर आपण त्याला हलवणार आहे असा मस्तपैकी. खूप छान येते त्याचे हे यायचं बघा. थोडा कच्चेपणा लसूणचा पण जातो आणि मिरचीचा पण जातो. छान लागते ती. तुम्ही पण एकदा करून बघा. आता सध्या एवढा महिना आहे सीझन त्याचा, तर संपत संपत चालला सीझन. बघा बघा थोडंसं हा हे बघा, आपण मस्तपैकी सगळं मिक्स करून घेतलं. थोडं मी पाच दोन मिनटं झाकण पण ठेवणार आहे त्याच्यावर बघा, ठीक आहे. आणि आता मस्त आपण वरून थोडंसं झाकण ठेवते. कोथिंबीर मस्त हिरवी हिरव्याच कलरमध्ये कोथिंबीर दिसणार पण नाही, पण छान लागते ते चवीला. आणि असं ठेवून मी झाकण ठेवते पाच मिनटं. आता मस्तपैकी वाफून निघते ते. आपण छान असा छान ठेचा तयार केला त्याचा, मस्त झाला. वास येतो त्याचा, सुगंध छान येते. कोथिंबीर, लसूण, जिरे आपण जास्त वापरले तर हिरवी मिरचीचं कशाला चवच छान लागते त्याची. आणि वाटाण्याला पण चवच असते छान. थोडंसं त्याचा कच्चेपणा जाऊ देते मी, वापरले आता. हिरवा गार दाखवा. हे बघा आता मस्त आपलं तयार करून झालेला आहे ठेचा, हिरव्या वाटाण्याचा ठेचा, खरडा कोण काय म्हणतो, आम्ही ठेचा म्हणतो त्याला. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.